नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय परफेक्ट प्रमाणामध्ये अर्धा किलोचा भाजक्या पोह्यांचा चिवडा. तर हा चिवडा बनवण्यासाठी मसाला बाजारातनं विकत न आणता घरच्या घरीच अगदी मस्त असा ताजा मसाला बनवणार आहोत आणि त्यापासून हा चिवडा बनवणार आहोत, जो अतिशय खमंग आणि चटकदार तयार झालेला आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी भाजके पोहे घेतलेले आहेत. तर अर्धा किलो भाजके पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे चपट्या आकाराचे आहेत. शक्यतो भाजक्या पोह्यांमध्ये दोन प्रकारचे पोहे असतात. एक तर नॉर्मली मुरमुऱ्यासारखे असतात पण त्याला भाजलेलं असतं, आणि दुसरे म्हणजे असे पोह्यासारखे चपटे असतात थोडेसे, पण तेही भाजके पोहेच असतात. तर मला ते मिळाले नाही त्यामुळे मी हे घेतलेले आहेत. आता आपण घरच्या घरी मस्त चटकदार चिवडाचा मसाला बनवणार आहोत. तर त्यासाठी एक चमचा इथे धने पावडर घेतलेली आहे. तर छोटासा मिक्सर जारमध्ये एक चमचा धने पावडर, त्याच चमचाने अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा आपल्याला ओवा टाकायचा आहे. तर ओव्यामुळे ना खूप छान टेस्ट येते, त्यामुळे ओवा जरूर वापरा. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ इथे मी 1 ते 1.25 चमचा वापरलेला आहे. लाल तिखटचं प्रमाण देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. तर इथं मी 2 ते 2.25 चमचे लाल तिखट वापरलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये चटपटीत होण्यासाठी चाट मसाला टाकायचा आहे. तर इथे मी पाव छोटा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. आता हे फिरवून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. तर इथं मस्त असा आपला घरच्या घरी चटकदार चिवडा तयार झालेला आहे. आता आपण पोहे भाजून घेणार आहोत, कारण सध्याचं वातावरण बघता थोडंसं पावसाळी आणि ढगाळी वातावरण असल्यामुळे हे पोहे जे आहेत ते मऊ पडतात, कुरकुरीत नसतात. त्यामुळे त्याला स्वच्छ चाळल्यानंतर ना हे पोहे आपण असे छान असे थोडे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर कढईमध्ये काढायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून आहे ना आपल्याला हे छान सतत असं परतत राहायचं आहे आणि छान असं याला भाजून घ्यायचं आहे. तर याला मी मस्त असं एक 3 ते 4 मिनटं एक एक बॅच भाजून घेतलेला आहे. तर इथं पोहेचा रंग पण थोडासा हलका बदललेला आहे आणि पोहे छान कुरकुरीत झालेले आहेत. हाताने चुरलं तर या पद्धतीने त्याचा चुरा होतोय, म्हणजे पोहे छान कुरकुरीत झालेले आहेत. याच पद्धतीने मी बाकीचे सगळे पोहे जे आहेत ते भाजून तयार करून घेतलेले आहेत. आता आपण त्याच कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल छान गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर ना आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर इथं मी शेंगदाणे आणि काजू वापरलेले आहेत. तुम्ही याच्या व्यतिरिक्त यामध्ये फुटाण्याची डाळ किंवा सुकं खोबऱ्याचे काप देखील इथे वापरू शकता, पण मी सुक्या खोबऱ्याचे काप आणि फुटाण्याची डाळ या ठिकाणी इथे वापरलेली नाही आहे. शेंगदाणे छान तळून झालेले आहेत. आता व्यवस्थित तेल निथळून बाहेर काढून घेऊयात आणि याच पद्धतीने काजू देखील छान असे तळून घेऊयात. तर काजूला पण छान असा हलका गुलाबी रंग आला की बाहेर काढून घ्यायचा आहे.
तर व्यवस्थित तेल निथळून आहे ना बाहेर काढून घेऊयात याला. आता याच तेलामध्ये आपण एक मोठा चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. तर मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की मग यामध्ये आपल्याला काही पानं कढीपत्त्याची टाकायची आहेत आणि कढीपत्ता छान असा कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तर कुरकुरीत असा कढीपत्ता आपल्याला छान तळून घ्यायचा आहे, जेणेकरून कढीपत्ता शक्यतो चिवड्यामध्ये गेला की चिवडा मऊ पडू शकतो, त्यामुळे आपल्याला छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मी बंद केलेली आहे. गॅसची फ्लेम जर का बंद केली नाही तर हा मसाला या तेलामध्ये करपू शकतो, त्यामुळे आता यात शेंगदाणे आणि काजू टाकलेले आहेत, व्यवस्थित मिक्स करायचं. हळद आपण मसाल्यात वापरली नव्हती, त्यामुळे मी इथे हळद टाकून घेतलेली आहे आणि वाटलेला सर्व मसाला जो आपण बनवला होता सर्व मसाला आपल्याला या तेलात टाकून घ्यायचा आहे. म्हणजे शेंगदाण्याला आणि काजूला पण मस्त अशी टेस्ट येते. आता ही जी सर्व फोडणी आहे ही आपल्याला या पोह्यावर ओतून द्यायची आहे. ते इथं पोहे मस्त मी भाजून एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल यासाठी. आता ही सर्व फोडणी गरम आपल्याला या पोह्यांवर टाकायची आणि व्यवस्थित असं झाराण्याचं आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मग असं वाटलं की अगदी हाताला सोसवेल एवढं गरम असेल की मग हाताने या चिवड्याला छान असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. तर अतिशय कमी वेळामध्ये आणि खूप मस्त चटपटीत असा हा चिवडा तयार होतो. आता जर तुम्हाला या चिवड्यामध्ये पिठी साखर आवडत असेल तर वरण एक 2 ते 3 चमचे पिठी साखर तुम्ही टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. तर सर्व चिवडा मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. खूप छान कुरकुरीत आणि मस्त चटपटीत असा हा चिवडा तयार झालेला आहे. तर गौरी आणि गणपती खूप जवळ आलेले आहेत, तर त्यावेळेस तुम्ही गौराईंना नैवेद्य दाखवण्यासाठी फराळामध्ये तुम्ही हा पदार्थ नक्कीच ठेवू शकता, जो खूप चविष्ट तयार होतो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.